Hello friends, please subscribe the channel now and enable bell notification icon. Please subscribe the channel now. आज वार गुरुवार, दर्शन घ्या स्वामींचं. स्वामी सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, मीठबंदर, ठाणे पूर्व, दिंडोरी प्रणित दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिवस चौथा साप्ताहिक. मगाशी म्हटल्याप्रमाणे या मित्रांनो स्वामींचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या आता उद्या चंडी याग आहे. चंडी याग आहे त्या त्यासाठी पण भरपूर प्रमाणात महिला उपलब्ध म्हणजे इथे राहतात अवेलेबल. त्यांना ते सेवा करावी करायला मिळते देवीची, त्यासाठी अवेलेबल. आणि आज स्वामी याग झालाय, त्यामुळे
म्हणजे उत्साह आणि भक्तिमय असं वातावरण
आमच्या बरोबरच असतात. आपण काही बुवा हाक मारली तर लगेच ते आपल्याला काहीतरी असं दाखवतातच की मी आहे तुमच्या बरोबर असं वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणली तर इथे सेवेकरांची एवढी रांग बघून तुम्हाला कळतच असेल की त्यांना पण तेवढा अनुभव येत. श्री स्वामी समर्थ.
आपण दर्शन घेतलं आणि आजूबाजूला असा बरेचसे कार्यक्रम चालू आहे. अनन्य चिंतयना मायना जन्या पर्यासपते तेषां नित्याभियुक्तनाम योगक्षेम वहाम्यहम. श्री
सोनिया संसारात राशील तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजला करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता चंडिका माय काली.
पूर्ण आठवडाभर काही ना काही ते कार्यक्रम भक्तिमय असे चालूच असतात. बघू शकता तुम्ही, बऱ्याचशा महिला भग भगिनी स्वामी भक्त इथे भाग घेतात. श्री स्वामी समर्थ महाराज की. तुम्हाला यायला मिळतं नक्की मित्रांनो या आणि मठाला भेट द्या. श्री स्वामी समर्थ महाराज की. अच्छा,
म्हणजे मठात आम्ही अक्षरशः सोडून जायचो, आम्ही कुणी त्यांना घेऊन म्हणजे हे करायचं आणि ते पारायण असं पूर्ण करायचं.
मग स्वामीमध्ये पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही स्वामी भक्तीही करता.
ते पूर्ण पूर्ण विश्वास. स्वामींनी भरपूर म्हणजे साथ दिली, भरपूर वा ह्याच्यातून बाहेर काढलं संकटातून, म्हणजे खूप.
अच्छा, त्यांचा अनुभव येऊन तर तुम्ही त्यांच्या भक्तीमध्ये लीन आहात आणि या सप्ताहाचा तुम्ही उत्साह तुम्ही आनंदाने साजरा करता.
हो हो लिहिणार बरोबर. दरवर्षी दरवर्षी सप्त्याला आम्ही सर्व पूर्ण परिवार हजर असतो इथे.
अच्छा, चालेल. Thank you दादा तुम्ही दिल्या माहितीबद्दल. अद्वैत शाळेतून डायरेक्ट स्वामींचं दर्शन केलेलं आहे, बरोबर अद्वैत? गुरुवारी. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्तगुरु जन्मोत्सव सप्ताह मीठबंदर ठाणे इथे आज चौथा दिवस, वार गुरुवार बारा डिसेंबर.
हे चमचा घे, बरोबर नाही चमचा.
त्यानिमित्त दुपारी एक ते दोन दुपारी एक ते दोन स्वामींच्या मठामध्ये महाप्रसादाची सोय. चौथा दिवस आज महाप्रसाद घेत आहेत भक्त मंडळी.
दत्तगुरूंच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आठवड्याचा इथे प्रोग्राम आहे आणि त्यानिमित्त दुपारी आणि रात्री दोन्ही टाईम महाप्रसाद दिला जातो आठही दिवस. हा मित्रांनो, आज आहे वार वार गुरुवार, चौथा दिवस. गुरुजी हॅलो. बघा, गुरुजी स्वतः आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. गुरुजी, आज चौथा दिवस आहे बरोबर? आपला स्वामी याग आज पूर्ण पूर्तता झाली. आत्तापर्यंतचा कार्यक्रम एकदम छान पार पडला आणि ह्याच्या पुढे आता आपल्याला शनिवारी आणि रविवारी आपला दत्त जन्मोत्सव उत्सव आहे. बघा, सगळ्यांचं खूप सारं सहकार्य मिळालेलं आहे आणि गुरुजींच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला आहे. या चंडी यागाच्या निमित्ताने
सुते कुबेराचे नासिका स्वाहा. प्रजापतीची आते वाढले दात देवीचे अग्नि तेजात त्रिनेत्र सव्वाशे उघडे स्वाहा.
आज आहे तेरा डिसेंबर, दिवस पाचवा, दत्त जयंती साप्ताहिक चंडी याग चालू आहे.
कालवायुतुनी झाले मिळाले देव तेजते त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली स्वाहा.
चंडी यागा निमित्ताने दर्शन घ्या. आई चंडी याग, आई देवी माऊली की जय.
होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित साजरी मृगावल्या रत्नाच्या घातल्या अंगुल्यामध्ये स्वाहा. फरसा देवी विश्वकर्मा सहस्रतो अस्त्रावेत कवच देवीशी दान देतसे स्वाहा. कमलमाला वक्षाशी सर्वदा फुल्लायशी दे सागर देवीशी देवी पद्मपुष्प करामध्ये अधिपती स्वाहा. करी दशच्या वर्षाते चामर सेविता सवे साठ सहस्र रथीचा उदग स्वामी तो लढो एक एक कोटी रथीचा तो स्वामी लढे मानु तीक्ष्ण असी लोमा पाच कोटी रथी सवे स्वाहा. रथी साठ लक्ष सवे स्वामी भास्कर तो लढे गजाशी एक कोटी ते घेऊन परिवारित स्वाहा. पाच रथीचा दुडाल स्वामी तो लढे सहस्र महादैत्य ससेन वाहनातुनी स्वाहा. वाहने सहस्र कोटी महिषासुर त्या सवे ससेन करी युद्धाशी हत्ती रथ हयातुनी स्वाहा. देवी दुर्गेशी प्रहार करते क्रूर दोन्ही देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ स्वाहा. उरले दैत्य ते काही देवीशी शक्ती आणते ते किती पाश ते काही मारुती खडग कोणते स्वाहा. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या तो गावली महादेवी दैत्य शस्त्राव कोणते स्वाहा. थोडी पटले नाही मुखम लहान नसे जरा. माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय.
तृतीयोध्याय. सेनापती सवे मैले दैन्य दैत्य सैनिक सर्वते महिषासुरी वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यानम. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरोमालिका रक्तालिप्त ययोधरा जपवटी विद्यापीतीवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोळी धरोन रत्नमुकुटा देवी नमो पाहिमा. ओम ऋषिर्वाच स्वाहा. नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य कृपतो धावून आला पुरती वदाया देवी अंबिका स्वाहा. शरणामी मेरी देवी सोडी दैत्य असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे स्वाहा. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे विनाशाला त्रिलोका त्रास देतसे चराचर ग्रस्त झाले घाबर भीती पुरली देवी अंबा अमृतोद्भूत पावली रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली स्वाहा.
महाचंडी याग आज आहे वार शुक्रवार, साप्ताहिकपैकी वार आहे शुक्रवार, महाचंडी याग.
बल मत जैस गजे शिंग मारोई पर्वता पर्वत आकाशी पडावे अंबिकेवरी स्वाहा. देवीन बाण सोडून केले तीव्र महाजल रत्न शोधून सुधा सेवी वाचा शौर्य प्रकंपित स्वाहा. देवी वाच स्वाहा. तुझा वासू विक्रम हाई जय जय वरी लेपिते सुधा पडताती प्राणी न गजवील सुरेश्वर स्वाहा.
बघा, असा काय याग चालू आहे
वाच स्वाहा. ऐसे बोलून देवीने दाबी पायामध्ये कळकंठाशी लक्ष्मी त्याच्या शिला गर्भ करीतसे स्वाहा.
देवीचा.
जयाचे मुख होऊन बाहेर येतसे मग देवीने निज शक्तीने एका अर्धाने रोहिला स्वाहा. तरी क्रोधावला तेव्हा तलवार धरी धरे मस्तक तोडी दैत्याचे महान महिषासुर मर्दिनी स्वाहा. महादार जरी झाला दैत्य सेना पडे भय समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख बाधिती स्वाहा.
महाचंडी योग.
देवता ऋषी तुझ दुर्गा सवन आणि यश गंधर्व गाती करती नृत्य अप्सरा स्वाहा.
तिथे ताई सुद्धा आहेत.
शशी फिरतिया प्राकृत घटिकायशी मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महा तृतीयोऽध्याया श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साई बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय.
होमामध्ये आहुती.
चतुर्थोऽध्याय. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान. श्याम होती तुझ तू दृढ शक्ती घेला नौका स्वाहा. चंद्रारणे भ्रुकुटी तुझ तुझ्या बळान ज्या पाप महिष तो नट सोडी प्राण देईत कार्य जियया बघता मुखाला पाहून ते न विनाश तरी खळाला स्वाहा. संतुष्ट तू तर जगा हितलाभ होतो क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो.
महाराज बजरंग शंकर.
स्वाहा. शुंभने शुंभाने हरविलासपती त्रैलोक्य आकाशी त्याचे पासून घेतले स्वाहा. सूर्यचंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पदतया हाती अधिकार मीन देवता स्वाहा. स्वर्गातून देवतांशी बाहेर दैत्य काढिती अपराजिता देवीचे देवा स्मरण लावले. नमो देवी स्वाहा, नमो देवी नमो नमः स्वाहा. जी देवी सकाळी लज्जा रूपे असे स्थित. नमो देवी स्वाहा, नमो देवी स्वाहा, नमो देवी नमो नमः स्वाहा. जी देवी सकाळमध्ये पराक्रमी स्वाहा. फरश घेऊन येता तुझे बाणास फेकुनी शुंभाशी रणी तुझा पाडू निष्प्राण भूमीशी स्वाहा. बंधू मारायला घेऊन येई शुंभाचा क्रोध मारुती नमावा अंबिकेशी रणीचे तो वाढवतसे स्वाहा. अनुपम पूजा हात सायुध बसला रती झाकल नम्म शुभाने शोभा अद्भुत पीठसे स्वाहा.
देवी कालीने सिंहा क्रोधे धावा करीत असे स्वाहा. दशसहस्र वाहुनी निशुंभ चक्र फेकित आच्छादन धने केले चंडिकेवर चाविरे स्वाहा. दुर्गा वाहिनी देवी क्रोधे सोडून ती शर चक्रवान त्या तेथे तरी शनल लागता स्वाहा. निशुंभ सैन्य घेऊन गदा हाती धरून अवधावा चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला स्वाहा. गदा तोडली देवीने मारून तलवार ती दैत्याने शूल हाताशी घेतला मारून तिला स्वाहा. चंडिका पाहुणे असे शूल फेकी तयावरी हा छाती फोडून त्याची शूल तो राहिला उभा स्वाहा. दुसरा होता दैत्य निशुंभाच्या तनुतनी देवीचे म्हणे केशाने राहा उभी राहा उभी स्वाहा. देवीने कलक फेकून त्याचे मस्तक तोडले हसवी तोर तोराने दैत्य तो पडला गणी स्वाहा. सिंह कठोर दाराने दैत्यांचे कंठ फोडिता आली काली शिवते ती तेव्हा वदती दैत्यमंडळ स्वाहा. कौमारीने किती काशी केले निष्काम संग्रामी समाधीच्या मंत्र निश्चय झाले किती स्वाहा. त्रिशूळ माहेश्वरीच्या चिन्ह कित्येक झाले वाराही ती सुळे मारी तेने मेले ते की किती कय स्वाहा. किती दैत्यांशी छेदित इंद्रिती वज्र मारुनी असंख्यवती दुर्जन स्वाहा. दैत्य मेले ते काही मिळाले त्यातून किती काली शिवदत्त सिंह यांनी संहार मांडला स्वाहा. श्री अच्युत विरचितायं प्राकृत द्वादशाध्याय देवी आपत्ती राहिना गुणा दारिद्र्य पीडा ना त्यांना नवोती दूर प्रेमळ स्वाहा. शत्रूचे न भय राहे भय राजान डाकूचे असरामी जय राशीचे भय किंचित राहीना स्वाहा. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी ऐकता भक्तीने आला हितकारक जना स्वाहा. पूर्ण उत्पात जे गाधे महामारी भयप्रदा महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा स्वाहा. मंदिर संविधान नित्य सन्निधान जिथे माझे तेथून जाईन मी स्वाहा.
सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी रुची रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी सृष्टी रूपे असे स्थित नमो.
हॅलो आनंदी, श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ.
स्वामी सेवा महाप्रसाद चालू झाले आहे. आनंदी श्री स्वामी समर्थ मी सेवा करते. हो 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 महाप्रसादमध्ये आज काय काय बघा हे दादा, आज आपल्याला काय डाळ भात भाजी खीर आणि चपाती. ओके, महाप्रसादामध्ये.
गिरिवरविन्द शिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति शितिकण्ठ कुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते। वर्षिणि दुरधर धर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवन पोषिणि सुन्दर भूषिणि किल्बिषमोषिणि दोषरते तनुजनिरोषिणि विकृतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हास्यरते। शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निचालय मध्यगते। मधु मधुरे मधुकैटभखण्डिनि कैटभखण्डिनि हास्यरते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐकखण्डनि खण्डित रुण्ड विखण्डित चण्ड भटाधिपते। त्रिपुरचण्ड विनाशन चण्ड पराक्रम चण्ड सुराधिपते। निजभुज खण्ड निपातित मण्ड विपातित मुण्ड भटाधिपते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐरर दुर्मद शत्रुवधोदित कुलधर निर्धर चण्डिभृते। चतुरविकार धुरीण महाशिवदूत। जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि निज हुङ्कृति मात निराकृत धूम्र विलोचन धूम्रशते। समर विशोषित शोणित बीज समुद्भव शोणित बीजलते। शिव शिव शुम्भ निशुम्भ महावतर्पित भूत पिशाचरते। जय जय हे महिषासुरमर्दिनि मर्दिनि शैलसुते। धनुरनु संकर नक्षण परिपूर कंगन कटकटके कनक पिशंग प्रियगत संगर खटखटिंग हताबटुके कृत चतुरंग बलक्षितिरंग घटत बहुरंग रथपटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय जप्य जय जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते जन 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 मोहित भूतपते नटित नटाधर नटि नटनायक.
चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बेल नो नोटिफिकेशन आयकॉन enable करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये लिंक शेअर करा. Please subscribe channel now.